धर्माबाद शहराच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. शहरात CCTV कॅमेरे बसवण्याचा उपक्रम आता समाजातील दात्यांचा आणि लोकप्रतिनिधींचा मोठा हातभार लागतो आहे. या उपक्रमाला शंकर अण्णा बोलमवार आणि मोईज सेठ करखेलीकर यांनी दिलेल्या मोठ्या आर्थिक मदतीमुळे गती मिळालेली आहे. धर्माबाद शहरात सामाजिक उत्तरदायित्व आणि लोकसहभागातून उभा राहत असलेला हा उपक्रम इतर शहरासाठीही प्रेरणादायी ठरलेला आहे. धर्माबाद शहरात मुख्य रस्ते आणि बाजारपेठांमध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचा उपक्रम सुरू आहे. या उपक्रमाला माजी नगरसेवक संजय पवार, नारायण पाटील पवार आणि यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. या उपक्रमाला शंकर अण्णा बोलमवार यांनी तब्बल 1,51,000 रुपयाची मदत तर मोईज सेठ करलखेलीकर यांनी 51,000 रुपये देत मोठे योगदान दिले आहे. शंकर अण्णा यांनी रोख स्वरूपात मदत देताना गणेश गिरी, संजय पवार, नारायण पाटील आणि शेख कमलाकर हेही उपस्थित होते. शहरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी देखील या उपक्रमात आपला सहभाग नोंदवित आहे. आपल्या शहरात प्रत्येक नागरिक सुरक्षित राहावा या हेतूने दोघांनीही दिलेली मदत सर्वत्र कौतुकास्पद पात्र ठरते. न्यूज एक्सप्रेस साठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.